सुरुवातीला काही मिनिटे आपण नामस्मरण करूयात. डोळे बंद करून कपाळाच्या मध्यबिंदूवर लक्ष केंद्रित करून आपण नामस्मरण सेवा करूयात. हरे रामा हरे कृष्णा या महामंत्राचा जप मनोमनी करूयात आणि मन सुरुवातीला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करूयात. हरे रामा हरे कृष्णा हा जप जो आता सुरू होणार आहे
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे,
तो जप आपण मनोमनी कपाळाच्या मध्यबिंदूवर लक्ष केंद्रित करून
हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे.
करूयात. ही नामस्मरण सेवा पुढील काही मिनिटे करूयात आणि त्यानंतर प्रवचन सेवेला सुरुवात करूयात.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे,
थोड्या वेळासाठी डोळे बंद, शांतपणे, नम्रपणे ठेवूयात.
हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे.
मन अगदी प्रसन्न करूयात.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे.
भगवान श्रीकृष्णांचे आणि प्रभू श्री रामांचे सगुण रूप आपल्या मनामध्ये अवतरित करूयात आणि हा जप देखील मनातल्या मनात गुणगुणूयात.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे,
पुढील दोन ते तीन मिनिट हा जप करूयात आणि मनोमनी असा निश्चय करूयात की जी वाणी सेवा आज घडणार आहे, जी प्रवचन सेवा आज घडणार आहे,
हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे.
त्याचे सर्वांगाचे कान करून श्रवण करूयात, मनोभावे श्रवण करूयात,
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे,
शेवटपर्यंत श्रवण करूयात.
हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे.
आणि हा एक तास संपूर्ण आत्मोन्नतीसाठी, स्वपरिवर्तनासाठी
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे रामा राम
या आनंद यात्रेच्या मार्गावर आजच्या टप्प्यावर आत्मोन्नतीसाठी घेऊयात.
Hare Hare.
आपण ह्या आनंद यात्रेची जी सुरुवात केली त्या सुरुवातीलाच आपण एक अतिपवित्र, प्रामाणिक आणि अतिशुद्ध उद्देश ठरवला आणि तो उद्देश म्हणजे या आनंद यात्रेवर मार्गक्रमण करत असताना जो मार्ग भक्तीचा असणार आहे आणि यात्रा आनंदाची असणार आहे, याचा उद्देश म्हणजे आपण आपल्या जीवनामध्ये परिपूर्ण यशस्वी व्हावे. आणि परिपूर्ण यशाची व्याख्या आपण केली ती म्हणजे जो मनुष्य जीवनाच्या सहा स्तरावर समसमान प्रगती करतो तो मनुष्य परिपूर्ण यशस्वी जीवन जगत आहे असे आपण प्रत्येक साप्ताहिक सत्संगामध्ये स्वतःला आठवण करून देत आहोत. परिपूर्ण यशस्वी जीवन म्हणजे जो मनुष्य भौतिक स्तरावर, शारीरिक स्तरावर, मानसिक स्तरावर, भावनिक स्तरावर, बौद्धिक स्तरावर आणि चैतन्याच्या म्हणजेच आध्यात्मिक स्तरावर या सहा स्तरावर समसमान प्रयत्नपूर्वक प्रगती करतो, उन्नती करतो, तो मनुष्य परिपूर्ण यशस्वी जीवन जगतो आहे असे आपण म्हणत आहोत. आणि तोच मनुष्य आत्मोन्नती म्हणजेच स्वपरिवर्तन प्रयत्नपूर्वक घडवून आणत आहे असे आपण म्हणत आहोत. आणि असा मनुष्यच त्याच्या जीवनामध्ये सहा स्तरावर प्रगती करत असताना, उन्नती करत असताना आपले आचरण देखील सुयोग्य ठेवू शकतो आणि आपल्या सुयोग्य अशा आचरणामुळे आपल्या आई वडिलांची, गुरूंची, भगवंताची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. ज्याप्रमाणे अर्जुनाचा समर्पण भाव भगवान श्रीकृष्ण, गुरु श्रीकृष्णांच्या चरणी स्थिर झाला होता, ज्याप्रमाणे पुंडलिकाचा भाव पांडुरंगाच्या चरणी स्थिर झाला होता, ज्याप्रमाणे संत ज्ञानेश्वर माऊलींचा भाव निवृत्तीनाथांच्या चरणी स्थिर झाला होता, ज्याप्रमाणे ब्रह्मानंद महाराजांचा भाव ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरणी स्थिर झाला होता, त्याचप्रमाणे आपलाही भाव आपल्या गुरूंच्या चरणी, आपल्या दैवताच्या चरणी, आपल्या आई वडिलांच्या चरणी स्थिर व्हावा आणि आपणही आपल्या देहाने, मनाने, चित्ताने, अंतःकरणाने जी सेवा करणे शक्य शक्य आहे ती सेवा आपणही त्या अर्जुनाप्रमाणे, माऊलींप्रमाणे थोडी का होईना करावी.
हाच या आनंद यात्रेचा प्रामाणिक, अतिशुद्ध आणि अतिपवित्र उद्देश आहे. या आनंद यात्रेवर मार्गक्रमण करत असताना आपण आणखी एक विवेक विचार आपल्या समोर ठेवत आहोत आणि तो म्हणजे सतचित आनंदमय असणारे भगवान श्रीकृष्ण, समाधानमय असणारे प्रभू श्रीराम, प्रसन्नमय असणारे माऊली आणि प्रेममय असणारे ब्रह्मचैतन्य महाराज यांचेच आपण अंश आहोत. तर आपणही त्यांच्याप्रमाणे थोडे का होईना प्रयत्नपूर्वक प्रत्येक क्षणी आनंद आनंदी राहण्याचा प्रयत्न प्रयत्नाने करावा, हाच या सत्संग मालिकेचा, आनंद यात्रेचा उद्देश आहे. प्रत्येक साप्ताहिक सत्संगामध्ये आनंद यात्रेच्या प्रत्येक टप्प्यामध्ये आपण भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी रूपी आकाशामध्ये एका पक्षाप्रमाणे, एका पतंगाप्रमाणे स्वैर भरारी घेत आहोत. ज्याप्रमाणे पतंग आणि पक्षी हवे त्या दिशेला या आकाश गंगेमध्ये स्वैर भरारी घेऊन आनंदमय भगवंताला गवसणी घालण्याचा प्रयत्न करत आहोत. मागील सत्संगामध्ये आनंद यात्रेच्या पाचव्या टप्प्यात आपण निश्चयाचे सामर्थ्य कसे आहे, मनुष्याने जर निश्चय केला तर तो मनुष्य आनंदमय भगवंतापर्यंत नामस्मरणाच्या मार्गाने कसा पोहोचू शकतो याचे आपण श्रवण केले. मनुष्याने पृथ्वीप्रमाणे कसे क्षमाशील राहावे, शांतीपूर्ण राहावे हे देखील आपण मागील सत्संगात श्रवण केले. भूतकाळाची शोक, भविष्यकाळाची चिंता न करता वर्तमानात आजचा क्षण कसा आनंदाने, कर्तृत्वाचा कुठलाही अभिमान मनामध्ये न बाळगता कसा घालवावा हे देखील आपण मागील सत्संगात श्रवण केले. मनुष्याने निश्चयाच्या बळावर स्वकल्याण करीत करीत इतरांच्याही उपयोगी कसे पडावे, इतरांचेही कल्याण त्यांना करून देण्यात कशी मदत करावी याचे श्रवण देखील आपण केले. संतांचे लक्षण म्हणजे शांती, त्याप्रमाणे त्यांचाच अंश जर आपण आहोत तर आपणही आपले जीवन शांतीपूर्ण, चिंतारहित कसे घालवावे भोग आले तर येऊ द्या, भोग भोगूनच कसे संपवता येईल हे देखील आपण मागच्या सत्संगामध्ये समजून घेतले. आणि अनुसंधान म्हणजे काय? प्रत्येक क्षणी भगवंताचा संबंध आणि संदर्भ ठेवणे म्हणजे अनुसंधान, याचे देखील विस्तृत श्रवण आपण मागील सत्संगामध्ये केले. आजच्या आनंद यात्रेच्या ह्या टप्प्यामध्ये आपण आपण याचे श्रवण करणार आहोत, याचा उलगडा करणार आहोत की शाश्वत आनंद हा स्वावलंबीच असताना मनुष्य का परावलंबित्व स्वीकारतो आणि स्वतःच्या आनंदासाठी इतरावर का अवलंबून राहतो. मग मनुष्याने स्वावलंबी असलेला हा शाश्वत आनंद परत कसा स्वतःच्या हृदयामध्ये स्थित करावा हा विषय आपण आजच्या सत्संगामध्ये समजून घेणार आहोत. जर दहा माणसांना एक प्रश्न विचारला की तुम्हाला काय हवे, तुम्हाला काय पाहिजे, तर दहा मनुष्याचे दहा वेगवेगळे उत्तर नक्कीच येतील. त्या दहा मनुष्याचे उत्तर वेगवेगळे येण्याचे कारण म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये जी कमतरता असते त्याप्रमाणे त्याचे उत्तर येऊ शकते. हे झाले पहिले. आणि दुसरे म्हणजे ते मनुष्य जीवनाच्या, देहाच्या कोणत्या अवस्थेमध्ये आहेत यावरूनही त्यांचे वेगळे उत्तर येऊ शकते. जीवनाची अवस्था म्हणजे कुमार अवस्थेपासून खास करून जे मनाला पाहिजे पाहिजे, हवे हवे असे वाटत असते, ते जे कुमार अवस्थेपासून सुरू होते ते अगदी म्हातारपणापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत हे पाहिजेपणा, हे हवेपणा चालू असतो. त्यामुळे दुसरे म्हणजे जीवनाच्या कोणत्या अवस्थेमध्ये ते मनुष्य आहेत त्यावरून देखील त्यांचे उत्तर ठरेल. पहिलं म्हणजे कोणती कमतरता आहे जीवनामध्ये आणि दुसरं म्हणजे जीवनाच्या कोणत्या अवस्थेमध्ये ते मनुष्य आहेत. जी जीवनाची अवस्था आहे, जी कमतरता आहे त्याप्रमाणे उत्तर मला काय पाहिजे याचे नक्कीच येईल. कुणाला गाडी पाहिजे असते, कुणाला बंगला, कुणाला जीवनसाथी हवा असतो, कुणाला शेती, कुणाला धन संपत्ती, कुणाला व्यवसायाची वृद्धी करायची असते, तर कुणाला नोकरीमध्ये मोठ्या पदावर जायचे असते.
तर कुणाला नातू पाहिजे असतो, नात पाहिजे असते, तर कुणाला नातेवाईक हवे असतात. असे विविध उत्तर मिळतील. पण दुसरा जर प्रश्न त्या मनुष्यांना विचारला की तुम्हाला हे का पाहिजे, कशासाठी पाहिजे, तर त्याचे मात्र उत्तर एकच येईल आणि ते म्हणजे मला जे हवे ते मिळाले तर मला आनंद मिळेल. मला जी वस्तू हवी, मला जी परिस्थिती हवी, मला जे ठिकाण हवे, मला जो व्यक्ती हवा, ती जर मला मिळाली तर मला आनंद होईल. म्हणजे थोडक्यात असे आहे की प्रत्येक मनुष्य अगदी जन्मापासून ते शेवटच्या श्वासापर्यंत एकाच गोष्टीसाठी प्रयत्न करत असतो, धडपड करत असतो आणि ती गोष्ट म्हणजे आनंद. मला आनंद नको असा म्हणणारा एकही व्यक्ती आपल्याला आत्ताही सापडणार नाही आणि याआधी सुद्धा अनेक युगे होऊन गेले तेव्हाही कधी कोणी असे म्हटले नाही की मला आनंद नको. प्रत्येकाला आनंद हवाच आहे. पण आपण आज ज्या आनंदाबद्दल बोलत आहोत आणि आनंद यात्रेच्या प्रत्येक टप्प्यामध्ये, प्रत्येक साप्ताहिक सत्संगामध्ये ज्या आनंदाबद्दल आपण बोलत आहोत, श्रवण करत आहोत, तो आनंद म्हणजे शाश्वत आनंद आहे. मग दशलक्ष मनुष्यातून एकच अर्जुन का होतो? दशलक्ष मनुष्यातून एकालाच शाश्वत आनंद का प्राप्त होतो आणि इतरांना का होत नाही? कारण दशलक्ष मनुष्यातून एकच अर्जुन त्या शाश्वत असणाऱ्या सतचित आनंदमय भगवंताच्या गवसणी घातलेला असतो. एकच अर्जुन असा असतो दशलक्ष मनुष्यातून जो आपल्या गुरूंना, आपल्या भगवंताला संपूर्ण शरण गेलेला असतो, समर्पित झालेला असतो. तो अर्जुन अशाश्वत गोष्टींच्या मागे लागत नाही. अशाश्वत गोष्टींच्या मागे लागणारा दुर्योधन होता. भगवान श्रीकृष्ण समोर उभे असून सुद्धा त्या दुर्योधनाला ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांची सेना, संपत्ती, धन हे सर्व पाहिजे होते, त्यांना भगवंत नको होता. त्याचप्रमाणे दशलक्ष मनुष्यातून किती दुर्योधन आहेत हे देखील प्रश्न आजच्या सत्संगाच्या निमित्ताने आपण स्वतःला विचारावा का?
असा प्रश्न माझ्या मनोमनी देखील पडत आहे की अशाश्वत गोष्टींच्या मागे लागणारा दुर्योधन आज आहे का? आणि शाश्वत आनंदाच्या मागे धावणारा, तळमळणारा, आपल्या गुरूंसाठी, आपल्या भगवंतासाठी तळमळणारा अर्जुन आज आहे का? आजचा अर्जुन कशाच्या मागे धावतो आहे? आजचा अर्जुन त्याचे प्रयत्न फक्त अशाश्वत आनंदाच्या मागे करून त्याचे प्रयत्न व्यर्थ घालत आहे की काय, याचे चिंतन आपण आजच्या ह्या आनंद यात्रेच्या ह्या टप्प्यावर करूयात की अशाश्वत गोष्टींच्या मागे धावल्यामुळे आपण दुर्योधन होणार आहोत का अर्जुन होणार आहोत? मग त्या अर्जुनासारखे, त्या माऊलींसारखे, त्या पुंडलिकासारखे आपणही आपल्याला भगवंत पाहिजे हा भाव कसा निर्माण करू शकतो? आणि त्याचे उत्तर सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज देतात. ज्याला भगवंत हवा आहे त्याने नित्य नूतनपणे, निरंतरपणे, सातत्याने, प्रेमाने, आवडीने फक्त नाम घ्यावे. भगवंताचे नाम घेतल्याने भगवंत आपलासा तर होतोच, पण तो भगवंत देखील तुमच्या मागे धावेल हे वचन सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज देतात. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, तू जो कुरुक्षेत्राच्या रणांगणावर दयनीय अवस्थेमध्ये गेला आहेस त्याचे एकमेव कारण म्हणजे काही क्षणासाठी तुझे चित्त, तुझे मन तू माझ्यापासून म्हणजे आनंदापासून इकडे तिकडे घेऊन गेलास रे अर्जुना. तुझे चित्त, तुझे मन जे तू सदैव माझ्या चरणी चिकटवून ठेवतोस, त्याच्याऐवजी तू भावनेचा असमतोल स्वतः निर्माण केलास आणि आनंदमय असणाऱ्या मीला म्हणजेच श्रीकृष्णाला तू दूर ठेवलास रे अर्जुना. मग जर त्या अर्जुनाची अवस्था अशी झाली असेल, जो भगवान श्रीकृष्णांचा परमभक्त परमशिष्य आहे, तो भगवंताशिवाय गुरुशिवाय कधी राहिलाच नाही, अशा अर्जुनाची जर अशा मोक्याच्या वेळी कुरुक्षेत्राच्या रणांगणावर ही अवस्था झाली असेल तर आजचा अर्जुन त्या भगवंताच्या आणि गुरूंच्या संगतीत किती राहतो? हा प्रश्न आजच्या सत्संगाने च्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित होते.
मग आजचा अर्जुन आपले मन, आपले चित्त त्या भगवंताच्या चरणी, गुरूंच्या चरणी चिकटवून ठेवतो आहे का? भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितले की अर्जुना, हे जीवनरूपी प्रारब्ध नदीमध्ये तू ह्या तुझ्या देहरूपी ओंडक्याला ज्याप्रमाणे वाहायचे त्याप्रमाणे वाहू दे. कधी हा देहरूपी ओंडका प्रारब्ध रूपी नदीमध्ये बुडेल तर कधी वर येईल, कधी सुखात असेल तर कधी दुःखात असेल. देहाच्या सुखदुःखाकडे तू जास्त लक्ष देऊ नकोस. तू फक्त आणि फक्त तुझ्या कर्तव्याकडे, कर्माकडे संपूर्ण लक्ष दे. तुझे कर्म सर्वोत्तम प्रकारे कर, पण कर्म करताना कर्मफळाचा आणि कर्तेपणाचा साधा विचार देखील तुझ्या चित्तामध्ये येऊ देऊ नको. अन्यथा तू सुखाचा किंवा दुःखाचा अनुभव घेशील. आणि तुझ्या चित्तामध्ये जो आनंद कायम आहे तो आनंद विचलित होईल. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात, जर एखाद्या मनुष्याच्या जीवनामध्ये आनंद कायम ठेवायचा असेल तर पहिली गोष्ट म्हणजे त्या भगवंताचे अनुसंधान पाहिजे आणि अनुसंधानासोबत नामाचे प्रेम पाहिजे, नामस्मरणाचे प्रेम पाहिजे. आणि हे नामाचे प्रेम न येण्यामागे जर चार कारणे असतील, जो मनुष्य खोटी कारणे देतो ती म्हणजे पहिली म्हणजे परिस्थिती. एखाद्या परिस्थितीमुळे मला नामाचे प्रेम येत नाही. दुसरे कारण म्हणजे कोणत्या तरी व्यक्तीमुळे मी भावनेचा असमतोल करून घेतो आणि माझ्या नामाचे प्रेम येत नाही. तिसरे कारण म्हणजे मला अमुक अमुक वस्तू मिळाली नाही म्हणून मला नामाचे प्रेम येत नाही. आणि मला नामाचे प्रेम येण्याचे चौथे कारण, न येण्याचे चौथे कारण म्हणजे मला फक्त या ठिकाणीच नामाचे प्रेम येते, दुसऱ्या ठिकाणी येत नाही. परिस्थिती, वस्तू, व्यक्ती आणि ठिकाणावर नामाचे प्रेम अवलंबून नाही हे प्रत्येक संतांनी, गुरूंनी जसे सांगितले त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्णांनीही सांगितले, संत ज्ञानेश्वर माऊलींनीही सांगितले आणि सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी देखील तेच सांगितले. हो, ज्या मनुष्याच्या जीवनामध्ये नामाचे प्रेम नाही तो मनुष्य अशाश्वत वस्तूमध्येच आनंद शोधण्याचा प्रयत्न करतो. अशाश्वत वस्तू म्हणजे जे चिरंतन काळासाठी न टिकणारी वस्तू, कोणतीही भौतिक वस्तू, अगदी एखादा मनुष्य देखील जो चिरंतन काळासाठी टिकणारा नाही, त्याच्याही मागे धावणे म्हणजे अशाश्वत गोष्टींच्या मागे धावणेच नाही का हो? भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला अज्ञानी मनुष्याची तीस लक्षणे समजावून सांगतात. त्यातील एक लक्षण म्हणजे अशाश्वत वस्तूंच्या मागे धावणारा मनुष्य म्हणजे अज्ञानी मनुष्य आहे असे ते म्हणतात. पारमार्थिक मनुष्य, पारमार्थिक व्यक्ती जो भगवंताचा भक्त असतो, तो मंदिरामध्ये, मठामध्ये जाऊन विविध प्रकारची सेवा करतो. कधी शरीराने सेवा करतो, कधी वाणीने सेवा करतो, कधी नामस्मरण करतो, कधी भजन करतो, कधी महाप्रसाद बनवण्यासाठी मदत करतो, कधी झाडण्यासाठी, कधी पुसण्यासाठी, स्वच्छतेसाठी, कोणत्याही प्रकारची मदत सेवा म्हणून हा पारमार्थिक व्यक्ती करतो. तर प्रापंचिक व्यक्ती कुटुंबात राहून कुटुंबातल्या लोकांची सेवा विविध मार्गाने करत असतो. मग पारमार्थिक व्यक्ती असो किंवा प्रापंचिक व्यक्ती असो, प्रपंच सांभाळून पार परमार्थ करणारा व्यक्ती असो, प्रत्येक मनुष्य त्याचे हे कर्म करत, प्रपंच असो किंवा परमार्थ असो, ती भगवंताची सेवा म्हणून नामस्मरण करत करत नामाचे प्रेम निर्माण करू शकतो. असे संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये नकळतपणे अप्रत्यक्षपणे वर्णन करतात. आणि सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचे देखील तेच सांगणे आहे की नामाचे प्रेम फक्त नामस्मरण केल्यानेच येईल, इतर कोणतीही गोष्ट केल्याने त्यासाठी मदत होऊ शकते, पण मुखाने गोड नाम घेतले तरच नामस्मरणाचे प्रेम येईल आणि शाश्वत आनंदाला गवसणी घालण्यासाठी हाच राजमार्ग आणि सर्वात सोपा आणि सुलभ मार्ग आहे.